नमस्कार मित्रांनो, आपल्या सर्वांचं स्वागत आहे खबर lite YouTube चॅनलमध्ये. मित्रांनो, आता बँक खाते नसलेल्या व्यक्तीला देखील तुमच्या यू पी I अकाउंटवरून पेमेंट करता येणार आहे. यासाठी फोनपेने एक नवीन फीचर आणलेलं आहे. तर मित्रांनो, कोणते फीचर फोनपेने आणलेलं आहे त्याविषयीची सविस्तर अशी माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा. पण तत्पूर्वी जर तुम्ही चॅनलवर नवीन आला असाल तर चॅनलला Subscribe करून घ्या. मित्रांनो, भाजीच्या जुडीपासून सॅटेलाइट डिशच्या रिचार्जपर्यंत बहुतेक व्यवहार आता यू पी आयद्वारे केले जात आहेत. सुरक्षित आणि सुलभ पेमेंटसाठी कंपन्या वेळोवेळी नवनवीन फीचर्स आणत असतात. फोनपेने देखील असेच एक फीचर आणले आहे. यू पी I circle असं या फीचरचं नाव असून जे तुम्हाला तुमच्या यू पी I खात्यातून तुमच्या कुटुंबाला किंवा मित्रांना पेमेंट करण्याचा पर्याय देते. यासाठी समोरच्या व्यक्तीचे बँक खाते असण्याची आवश्यकता नाही. या फीचरमुळे तुम्ही तुमच्या यू पी I खात्यातून दुसऱ्या कोणत्याही व्यक्तीला म्हणजेच सेकंडरी युजरला पेमेंट करण्याची परवानगी देऊ शकता. उदाहरणार्थ, तुमची पत्नी बाजारात गेली, मात्र तिच्याकडे पेमेंट करण्यासाठी पुरेसे पैसे नसतील, अशा वेळी तुमची पत्नी तुमच्या खात्यातून थेट पेमेंट करू शकते. सेकंडरी युजर तुमच्या खात्यातून मर्यादित रकमेपर्यंत पेमेंट हे करू शकणार आहे. पहिल्या डेलिगेशनच्या मदतीने दुय्यम वापरकर्त्याला दरमहा पंधरा हजार रुपयांपर्यंत आणि प्रत्येक व्यवहारासाठी पाच हजार रुपयांपर्यंत पेमेंट करण्याची परवानगी ही देण्यात आलेली आहे. यामध्ये दोन पर्याय आहेत. पहिल्यामध्ये सेकंडरी युजरला तुमच्या खात्यातून पेमेंट करण्यासाठी तुमची परवानगी आवश्यक नाही, तर दुसऱ्या पर्यायामध्ये प्रत्येक पेमेंटसाठी तुमची परवानगी म्हणजेच प्राथमिक वापरकर्त्याची परवानगी ही आवश्यक असणार आहे. हे फीचर ॲक्टिव्ह करण्यासाठी सर्वप्रथम तुम्हाला फोनपे ॲप ओपन करावं लागेल. त्यानंतर यू पी I circle या पर्यायावर क्लिक करावे लागणार आहे. नंतर दुय्यम वापरकर्त्याचा U P I I D enter करावा किंवा क्यू आर कोड स्कॅन करा. यानंतर डेलिगेशनचा प्रकार निवडा, दुय्यम वापरकर्त्याला रिक्वेस्ट पाठवा आणि त्यांनी स्वीकारल्यानंतर सेटअप पूर्ण करा. दुय्यम वापरकर्त्याला बायोमेट्रिक किंवा पासकोडसह ऑथेंटिकेशन करावे लागणार आहे. प्राथमिक वापरकर्ता एकावेळी जास्तीत जास्त पाच सेकंडरी युजर्स जोडू शकणार आहे. प्राथमिक वापरकर्त्याला प्रत्येक व्यवहाराची माहिती ही मिळणार आहे. तर मित्रांनो, महत्त्वपूर्ण असा व्हिडिओ होता. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या YouTube चॅनलला Subscribe करायला विसरू नका. धन्यवाद.